प्रगतशील भारत आणि मेक इन इंडियासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. पंतप्रधानांचे स्वप्न साकार करण्यासाठी विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण कार्य करावे, संशोधनावर अधिक भर द्यावा आणि नवे तंत्रज्ञान शिकण्यासाठी सतत प्रयत्नशील असावे. विद्यार्थ्यांनी कधीही आपले ध्येय विसरू नये, असे विचार निकमार विद्यापीठाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आणि HCC लिमिटेडचे चेअरमन अजित गुलाबचंद यांनी व्यक्त केलेत. बांधकाम क्षेत्रात देशात अग्रणी असलेल्या निकमार विद्यापीठाचा द्वितीय दीक्षांत समारंभ येथील निकमार विद्यापीठ पुणेच्या सभागृहात संपन्न झाला. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विजय गुपचूप, कुलगुरू doctor Sushma S Kulkarni, management adviser HCC limited Shrimati Shalaka Dhawan, महासंचालक डॉक्टर तपशकुमार गांगुली, कुलसचिव डॉक्टर प्रशांत दवे व परीक्षा नियंत्रक डॉक्टर आदिनाथ दामले तसेच विद्यापीठाचे अधिष्ठाता व संचालक उपस्थित होते. MBA advance construction मॅनेजमेंटचा विद्यार्थी सौरभ राठी, MBA in advance projects मॅनेजमेंटची विद्यार्थिनी ईशानी राजेश तोडरमल, MBA real estate आणि अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर मॅनेजमेंटचा विद्यार्थी समर्थ सिंग, मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचा विद्यार्थी चेतन राकेश चव्हाण, मास्टर ऑफ प्लॅनिंगची विद्यार्थिनी वैष्णवी संतोष बांपलवार, MBA in environmental sustainability विद्यार्थिनी स्मिता संभाजी पाटील, MBA in sustainable energy मॅनेजमेंटची विद्यार्थिनी सावित्रा ए, MBA in family business and एंटरप्रेनरशिपचा विद्यार्थी नील दिनेश मदने, PGD in quality surveying and contracts मॅनेजमेंटची विद्यार्थिनी अंजली सुरेश आणि बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनची विद्यार्थिनी झाकिया शमशुद्दीन मुल्ला यांना सुवर्णपदक प्रदान करण्यात आले. तसेच विविध विद्याशाखेतील 1128हून अधिक पदवीधर विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. अजित गुलाबचंद म्हणाले, गुणवत्तापूर्ण शिक्षणाने व शाश्वत विकासातूनच भारत 2047मध्ये स्वयंपूर्ण होऊन आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येईल. त्यासाठी वर्तमान काळात शाश्वत विकास देणाऱ्या शिक्षणाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही विद्याशाखेचे ज्ञानग्रहण केल्यानंतरही पर्यावरण रक्षण व संतुलनासाठी कार्य करावेच लागेल. शिक्षण आणि नव्या तंत्रज्ञानाच्या आधारे यशाची शिखरे चढता येतात. प्रामाणिकतेने हे शक्य होऊ शकते. विद्यार्थ्यांनी मजबूत निर्मितीसाठी कठोर परिश्रम घेऊन मानवता समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावेत. डॉक्टर विजय गुपचूप म्हणाले, आपण सर्व इंजिनियर असून शिक्षण आणि कौशल्याच्या माध्यमातून या क्षेत्रातील सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळे कोणत्याही समस्यांचे निराकरण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तडजोड करू नये आणि आपण वेळेचे व पैशाचे व्यवस्थित नियोजन करावे.
ग्रॅज्युएशन सेरेमनीला मला आनंद होतो आहे की आमच्या board of trustees Miss Shalaka Gulabchand Dhawan madam पण प्रेझेंट होत्या आणि त्यांच्याचबरोबर बरेच बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि गव्हर्निंग बॉडीचे मेंबर्स, जे खूप like they are famous industrialist. For example, Mr. J.P. Shroff was present. Then we had a professor from IISc Bangalore, जे आमचे बोर्ड ऑफ स्टडीज आणि अकॅडमिक काउन्सिलचे मेंबर आहेत, डॉक्टर NC प्रकाश, ते प्रेझेंट होते.
Then Vice Chancellor of Nikmar University Hyderabad Shrikant Charhate present होते. तर बऱ्यापैकी पार्टिसिपेशन आमच्या सगळ्या गव्हर्निंग बॉडी मेंबर्स. मला अतिशय आनंद होतो आहे की आज आम्ही आमच्या निकमार युनिव्हर्सिटी पुण्याचं सेकंड कॉन्व्होकेशन सेरेमनी सेलिब्रेट करतो आहे. आमच्या कार्यक्रमाचे chief guest honourable chairman Mr. Ajit Gulabchand आहेत आणि प्रेसिडेंट जे आमचे निकमार युनिव्हर्सिटीचे प्रेसिडेंट आहे डॉक्टर VN Gupchup sir, त्यांचं पण प्रेझन्स आम्हाला मिळालं. दोघांचे अतिशय सुंदर स्पीचेस झाले. आम्ही 1128 मुलांना डिग्रीज ग्रांट करतो आहे आणि आमची फर्स्ट बॅच, काही प्रोग्रॅम्सचे जे फर्स्ट बॅचेस आहेत ते आज पासआउट होत आहेत, जसं की MBA in Sustainable Energy Management, MBA in Environmental Sustainability, then MBA in Family Business Management, M Planning, Bachelor of Business Administration. तर ह्या सगळ्या बॅचेस पहिल्यांदा ग्रॅज्युएट आऊट होत आहेत आमच्या युनिव्हर्सिटीमधून. मुलांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि आम्ही सगळ्या युनिव्हर्सिटीच्या जे फॅकल्टी आणि स्टाफनी पण खूप तयारी केली ह्या कार्यक्रमासाठी. दुसरी गोष्ट जी आहे की एक अजून आनंद होते की सगळ्या मुलांना आम्ही प्लेसमेंट देऊ शकलो. तर आमचं almost, I will say, 98-99% placement राहतं. जी मुलं प्लेसमेंटसाठी ऑप्ट करतात, कारण बरीचशी मुलं बिझनेसमध्ये जातात, त्याच्यामुळे जी मुलं प्लेसमेंटसाठी ऑप्शन देतात तर सगळ्या मुलांना आम्ही प्लेस करू शकलो. आमचं international placement, highest placement was around 26 lakhs आणि डोमेस्टिक प्लेसमेंटमध्ये highest placement was 27 lakhs. So अशा प्रकारे मुलांना चांगल्या कंपनीज मिळाल्या आहेत काम करायला आणि अतिशय उत्साही वातावरण आहे त्यात. हे आज आता आम्ही क्लोज करतो. आमचे जे MBA Sustainable Energy Management, MBA in Environmental Sustainability, MBA in Family Business Management, MBA General Management, then M Plan, Master of Planning आणि BBA ह्या बॅचेसची पहिली बॅच पास आउट झाली.